नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला छत्रपती संभाजीनगर शहरातील अशा एका प्युअर व्हेज रेस्टॉरंटची माहिती देत आहोत, जिथे तुम्ही कुटुंबाला जेवायला नेऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकता. शहरातील प्रोझोन मॉल समोरील basil kitchen restaurant हेच ते ठिकाण जिथे पंजाबी, चायनीज, तंदूर डिश तर मिळतातच, पण lemon coriander soup, हाँगकाँग नूडल्स, पनीर टिक्का, पनीर मखमली रोल, पनीर कोरिएंडर, व्हेज कोफ्ता अशा युनिक पदार्थांचाही आस्वाद घेता येतो. प्रोझोन मॉलच्या अगदी समोरच एन वन रोडवर हे रेस्टॉरंट ज्योती सदानंद मोरे या चालवतात. या ठिकाणच्या डायनिंग हॉलमध्ये एकावेळी सव्वाशे लोक जेवायला बसू शकतात. याशिवाय इथे baby shower, birthday party, ring ceremony अशा कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉल आहेत. अतिशय आलिशान पण खिशाला परवडणाऱ्या बेसिल किचन रेस्टॉरंटची संपूर्ण माहिती ज्योती मोरे यांनी दिली. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा.
नमस्कार, मी ज्योती मोरे, बेसिल किचनचे ओनर आहे. Basil kitchen pure veg restaurant आहे. प्रोझोन मॉलच्या एकदम समोरच आहे, N one road, CIDCO. Basil kitchen हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. इथं अ, पंजाबी, चायनीज, इंडियन, तंदूर यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस भेटतील. चला आता आपण मध्ये बघू. तर आपण आता बेसिल किचनमध्ये आलेलो आहे. हा आमचा डायनिंग एरिया आहे. इथं एकशे पंचवीस लोकांची कॅपॅसिटी आहे. तर तुम्ही फॅमिलीसोबत इथं येऊ शकता. फॅमिलीसाठी वेगवेगळे कंपार्टमेंट बनवलेले आहे. सोफा सिटिंग आहे. तर आम्ही इथं जास्त स्वच्छतेची जास्त काळजी घेतो. इथं रूपटॉप रेस्टॉरंट पण आहे आमचं. अं, खाली बँक्वेट हॉल आहे एक दीडशे लोकांसाठी, वरती तीस चाळीस लोकांचा ए सी हॉल आहे किटी पार्टीसाठी. छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला म्हणजे व्हेज खाण्यासाठी आमचं हॉटेल एकदम जवळ, प्रोझोन मॉलच्या एकदम जवळच आहे. तुम्ही बघू शकता, फॅमिली इथं जेवण करायला आलेली आहे सध्या. अं, चला तर आपण आता किचनमध्ये, मी तुम्हाला आमचं किचन दाखवते. इथं तर पहिले आम्ही स्वच्छतेची जास्त काळजी घेतो. तुम्ही बघू शकता इथला क्लीननेस आणि ते. आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी इथं सुरू आहे. इथं आम्ही स्वयंपाकासाठी पूर्ण जारचं पाणी वापरतो. तुम्ही स्वच्छता तर बघू शकता. इथं आपल्याकडं अं, प्रत्येक राज्यातून वेगवेगळ्या याच्यातून कुक आहे. काही उत्तराखंडचे आहे, बंगालचे आहे, महाराष्ट्रामधून पण आहे. त्याच्यामुळं आपल्याला आपल्याकडे वेगवेगळ्या प पदार्थाची वेगवेगळी चव तुम्हाला चाखता येईल. आपल्याकडे छोट्या मोठ्या इव्हेंटसाठी तुम्ही येऊ शकता. या दीडशे लोकांचा ए- आपल्याकडे ए सी हॉल आहे. त्याच्यात आपण baby shower, birthday party, ring ceremony अशा बऱ्याच वेगवेगळे फंक्शन तुम्ही करू शकता इथं. तर अशा या आमच्या बेसिल किचनला तुम्ही एकदा नक्की भेट द्या. या डिशेस तुम्ही बघू शकता. लेमन कोरिएंडर सूप आहे, हाँगकाँग नूडल्स आहे, पनीर टिक्का, पनीर मखमली रोल, पनीर कोरिएंडर आहे, पनीर कुरचन आहे आणि व्हेज कोफ्ता. या स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी तुम्ही एकदा नक्की बेसिल किचनला भेट द्या. आपला ॲड्रेस आहे opposite Prozone mall, N one road, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar. Thank you.